Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
पुणे जिल्ह्यातील धानोरी गाव परांडेनगर या ठिकाणी शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार जयंतीचे औचित्य साधून PMPMLचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना सन्मानित करण्यात आले.
शिवराज प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान आणि मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांची नेत्र तपासणी, मधुमेह, हृदयरोग, स्त्रीरोग तपासणी करण्यात आल्या. रुग्णांना मोफत चष्मे वाटप देखील करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिरात 143 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच लहान मुलांच्या देखील चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. त्यानंतर महिलांनी भगवे फेटे बांधून गावामध्ये भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या 40 मान्यवरांचा तसेच PMPML चे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना 48 राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना स्वराज्य संघटनेचे प्रवक्ते डॉक्टर धनंजय जाधव आणि शिवराज प्रतिष्ठानचे संस्थापक आणि अध्यक्ष विनोद परांडे तसेच महिला अध्यक्षा मोनिकाताई परांडे यांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमा आणि शाल देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बहुसंख्येने नागरिक आणि महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.